Hi guys, welcome to Priyanka's art and craft. नेहमीप्रमाणे युनिक ज्वेलरी मेकिंग मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सुंदर असे हे मोत्यांचे दागिने. तर हे दागिने तुम्ही घरच्या घरी अगदी कमी वेळेमध्ये बनवू शकता आणि हे दागिने तुम्ही तुमच्या साडीच्या मॅचिंग अकॉर्डिंगसुद्धा बनवू शकता. चला तर सुरुवात करूया हे मोत्यांचा सेट बनवायला. तर हा सेट बनवण्यासाठी सुरुवातीला आपण इयर चेन बनवत आहोत आणि त्याच्यासाठी मी एक बॉल पिन घेतलेली आहे आणि त्याचे दोन तुकडे करून त्याचे आपण छोटे छोटे लॉरियल इथे बनवून घेत आहोत. तर हे बनवण्यासाठी मी फोर एम एम साईजचे मोती इथे यूज केलेले आहेत आणि प्लायरच्या सहाय्याने असे लॉरियल्स मी इथे बनवून घेतलेले आहेत. आणि अशा पद्धतीचे तीन पत्ती कुंदन रेडीमेड मिळतात, त्याच्या त्याला आपण थोडेसे आणखीन लॉरियल्स लावून इथे डेकोरेट करणार आहोत. तर जम्परिंगमध्ये मी हे तीन तीन लॉरियल्स इथे घालून घेतलेले आहेत आणि असे लॉरियल अटॅच केलेली जम्परिंग आपण ह्या तीन पत्ती कुंदनच्या बाजूची जी खाच आहे त्याच्यामध्ये अटॅच करून घेणार आहोत. तर प्रत्येक तिन्ही बाजू तिन्ही बाजूला म्हणजे याचे जे तिन्ही साचे आहेत त्याच्यामध्ये आपण हे अशा पद्धतीने मोती अरेंज करून घेणार आहोत. तर जम्परिंग जी आहे ती प्लायरच्या सहाय्याने अशा पद्धतीने ओपन करून आपण यामध्ये हे मोतीचे लॉरियल्स इथे ॲड करून घेणार आहोत. तर सेम याच पद्धतीने आपल्याला खूप सारे बेलपत्ती कुंदन जे आहेत हे रेडी करून घ्यायचे आहेत आणि याचा आपण आता इयर चेन बनवणार आहोत. अशा अशा पद्धतीची जी इयर चेन आहे ती सध्या खूप ट्रेंडिंग आहे आणि कोणताही साडीचा प्रकार जसे की नऊवारी साडी असो किंवा कोणतीही काठपदर साडी त्याच्यासोबत हे इयर चेन खूपच सुंदर इथे दिसते. तर आपण हे जे तीन पत्ती कुंदन आहे ते सर्व इथे मोती लावून अटॅच करून घेतलेले आहेत आणि हे तिन्ही जे कुंदन आहेत ते आपण एकमेकांसोबत जोडण्यासाठी परत जम्परिंगचा यूज इथे करणार आहोत. तर प्रत्येक कुंदनला खालील आणि वरच्या बाजूला अशा पद्धतीने कडी असल्यामुळे त्याच्यामध्ये आपण त्या खाचीमध्ये जम्परिंग लावून हे एकमेकांसोबत जोडू शकतो. तर राऊंड नोज प्लायरच्या सहाय्याने मी हे एकासोबत एक जॉईंट करून घेणार आहे. तर तुम्हाला इयर चेन जेवढी मोठी हवी आहे त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही हे एकमेकांसोबत चार किंवा पाचसुद्धा इथे जोडून घेऊ शकता. तर मी इथे चार एकमेकांसोबत जोडून घेतलेले आहेत. त्यानंतर एक साखळी हुक मी इथे घेतलेला आहे आणि त्याची जी साखळी आहे ती वरच्या बाजूला आपण इथे जम्परिंगच्या सहाय्याने अटॅच करून घेणार आहोत. तसेच त्याला वरच्या बाजूला हुकसुद्धा आपण जोडून घेणार आहोत, त्याच्यासाठी सुद्धा आपण इथे जम्परिंगचा यूज करणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही हे इयर इयर चेन बनवू शकता. तसेच याचा नेकलेससुद्धा बनवणे अतिशय सोपे आहे. सेम याच मेथडनी ते सुद्धा आपण रेडी करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता मी जम्परिंगच्या सहाय्याने हे हुकसुद्धा इथे लावून घेत आहे. तर ही जी इयर चेन आहे ती आपण कानाच्या वरच्या बाजूला केसामध्ये अडकवण्यासाठीची इयर चेन बनवत आहोत. तर इथे प्रत्येक वेळी आपल्याला जम्परिंग प्लायरच्या सहाय्याने घट्ट पॅक करणे गरजेचे आहे. तर इथं आपली इयर चेन रेडी झालेली आहे. या इयर चेनच्या पाठीमागे आपल्याला आता स्टड जोडून घ्यायचा आहे. स्टड बेस जो आहे तो छिद्रांचा मी इथे यूज केलेला आहे आणि याला जोडण्यासाठी आपण झिरो पॉईंट थ्रीची वायर इथे वापरणार आहोत. तर झिरो पॉईंट थ्रीची जी वायर आहे ती मी स्टडला जोडून घेतलेली आहे. त्यानंतर ह्या ज्या कुंदनच्या बाजूचे जे खाचे आहेत त्याच्यामधून आपण ही वायर पास करून घेऊन हा जो स्टड आहे तो पाठीमागच्या बाजूला इथे घट्ट अटॅच करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण स्टडच्या पाठीमागे जे छिद्र आहे त्याच्यामधून वायर पास करून घेणार आहोत आणि ते कुंदनच्या बाजूने सुद्धा त्याला आपण जोडून घेणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही रँडमली मी हे सर्व जोडून घेत आहे. जिथे जिथे आपण हे बांधू शकतो ज्या पद्धतीने तसं आपण इथे याला बांधून घेणार आहोत. बऱ्यापैकी हा स्टड जो आहे तो आपल्या इथं घट्ट अटॅच व्हायला हवा आहे. त्याच्यासाठी प्रत्येक बाजूचे जे कुंदनच्या खाची आहेत त्याच्यामधून मी वायर पास करून घेत आहे आणि बेसला वायर गुंडाळून घेऊन हा स्टड मी इथे जोडून घेतलेला आहे. एक्स्ट्राची वायर आपण कटरने इथे कट करून घेतलेली आहे. तर आपला आता इथे पाठीमागचा स्टड रेडी झालेला आहे. खालच्या बाजूला मी एक मोत्यांचा झुमका इथे अटॅच करून घेत आहे, जेणेकरून हा झुमका प्लस त्याच्या पाठीमागे कानातले आणि वरच्या बाजूला इयर चेन असा हा पूर्ण साचा इथे रेडी झालेला आहे. तर अशा पद्धतीची सुंदर इयर चेन आपण फक्त काही वेळामध्येच इथे रेडी करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता सेम याच पद्धतीने दुसरी इयर चेन पण आपण इथे रेडी करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण आता नेकलेस कसा बनवायचा ते पाहूया. तर त्याच्यासाठी आपल्याला हे जे बेलपत्ती कुंदन आहे त्याच्यामध्ये अगोदर जसे आपण मोती लावून घेतले होते तसेच लावून घ्यायचे आहेत आणि बाजूने एक एक जंपरिंगच्या साहाय्याने याला जोडून घ्यायचं आहे. तर एका शेजारी एक आपल्याला जेवढी लेंथ त्याची हवी आहे तेवढा नेकलेस आपण इथे बनवून घेऊ शकतो. त्यानंतर बाजूला आपण एक दोरी अटॅच करणार आहोत. तर नेकलेस दोरी अटॅच करण्यासाठी सुद्धा आपण इथे जंपरिंगचा यूज करणार आहोत. बघा पाठी बाजू बाजूने मी याला दोरी पण लावून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने सुंदर असा नेकलेस आपला रेडी रेडी झालेला आहे. जर तुम्हाला हवा असेल तर वरच्या बाजूने तुम्ही एक मोत्यांची लाईन पण याला लावून घेऊ शकता किंवा हा जो नेकलेस आहे हाच तुम्ही लॉंगसुद्धा बनवू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला हे कुंदन जे आहेत ते एक्स्ट्रा इथे ॲड करावे लागणार आहेत. त्याच्यानंतर आपण आता बिंदी बघणार आहोत. बिंदी बनवण्यासाठी मी इथे नायलॉनचा थ्रेड सुईमध्ये ओवून घेतलेला आहे आणि कुंदनच्या वरच्या खाचीमध्ये आपण याला इथे गाठ मारून घेतलेली आहे. तर गाठ मारून झाल्यानंतर थ्री एम एम साईजचे छोटे मोती आपण इथे ओवून घेणार आहोत. तर हे सर्व मोती मी इथे जॅपनीज यूज केलेले आहेत, ज्याच्यामुळे तुमचा नेकलेसचा लुक इथे आणखीन सुंदर दिसणार आहे. तर हे सर्व मोती ओवून झाल्यानंतर लास्टला आपण इथे हुक पण अरेंज करून घेणार आहोत. हुक जोडताना सुद्धा आपण सुईदोरीच्या साहाय्याने व्यवस्थित गाठ मारून याला इथे हुक जोडून घेणार आहोत. एक्स्ट्राचा दोरा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे आणि लास्टला थोडासा टोक राहिलेला जो आहे दोरा तो आपल्याला अगरबत्तीच्या सहाय्याने पण जाळून घ्यावा लागतो, जेणेकरून ही जे गाठी आहेत ते सुटू नयेत. अतिशय घट्ट गाठी इथे मारणे आवश्यक आहे. तर आपली बिंदी पण इथे रेडी झालेली आहे. सेम मोतीची सुंदर अशी बिंदी रेडी केल्यानंतर आता आपण याच्यासाठी एक लॉंग सेट बनवणार आहोत आणि त्याच्यासाठी मी इथे त्रिकोण घेतलेला आहे आणि त्रिकोणमध्ये मी नायलॉनच्या थ्रेडनी गाठी मारून घेतलेल्या आहेत. त्यानंतर थ्री लेअरचा आपण इथे मोतीचा हा ने नेकलेस बनवत आहोत, तर ज्याच्यासाठी आपल्याला हा त्रिकोण पण लागणार आहे. तसेच आपल्याला तीन छिद्र असणाऱ्या पेट्या पण इथे लागणार आहेत. तर सेम पिंक कलरच्या मी इथे पेट्या पण यूज करणार आहे. हा नेकलेस रेडी करण्यासाठी मी इथे फोर एम एमचे मोती यूज केलेले आहेत. तुम्हाला नेकलेसची लेंथ जशी हवी आहे त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही मोतीची संख्याही कमी जास्त करू शकता. फक्त हा नेकलेस प्लेन बसण्यासाठी आपल्याला मध्यभागी अशा पद्धतीच्या पेट्या यूज करणे गरजेचे आहे. फक्त प्र प्रत्येक लेअर जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला मोतींची संख्या वाढवत जायची आहे, जेणेकरून हा थ्री लेअरचा जो नेकलेस आहे तो आपले एकावरती एक कुंदन न पडता एकाखाली एक असे आले पाहिजेत. तर अशा प्रकारे सुंदर असा आपण थ्री लेअर नेकलेस इथे अतिशय साध्या पद्धतीने ओवत आहोत. मध्यभागी आपण एक एक पेटी इथे घालून घेतलेली आहे, जेणेकरून तिन्ही लेअर जे आहेत ते व्यवस्थित आपले अरेंज व्हावेत याच्यासाठी. तर असा आपण तीन लेअरचा हार इथे ओवून घेणार आहोत. शेवटी आपण एक कनेक्टर इथे जोडून घेणार आहोत आणि हा कनेक्टर त्रिकोणी आकाराचा आहे, जेणेकरून त्याला नंतर आपल्याला इथे गोंडा अटॅच करता यावा. तर अशा प्रकारचेच नथ मेकिंग तसेच मंगळसूत्र मेकिंगचे क्लासेससुद्धा ऑनलाईन अवेलेबल आहेत आणि ते क्लास जॉईन करण्यासाठी समोर दिसत असलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करून तुम्ही ते घरबसल्या जॉईन करू शकता. तसेच मटेरियल इन्क्वायरीसाठी सुद्धा तुम्ही मेसेज करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा युनिक आणि ट्रेंडी ज्वेलरी मेकिंगचे व्हिडिओज मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असते. याआधीसुद्धा चॅनलवरती खूप सारे ट्युटोरियल्स मी शेअर केलेले आहेत, ते सुद्धा व्हिडिओज नक्की पहा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि इंस्टाग्रामवरती तर डेली नवीन एक डिझाईन मी अपलोड करत असते, तर त्याचासुद्धा व्हिडिओ पाहण्यासाठी इंस्टाग्राम अकाउंटलासुद्धा फॉलो करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.